मन मोठा रे तुझा मथासा मन मोठा रे तुझा मातसा मन मोटारे तुझा मतदार तू राजा तर राजा मान मोठारे तुझा मातसा मान मोटारे तुझा मातसा मान मोटारे तुझा मातसा नको तू हक्क स्वतः हा संदेश घटनाकारांचा हा संदेश घटनाकारांचा हा संदेश घटनाकारांचा विसरू नक व हक्क स्वतःचा हा संदेश बाबा साहेबांचा हा संदेश बाबा साहेबांचा संदेश बाबा साहेबांचा नाही पचायात नाही रुचायात नाही विकायचा स्वाभिमान नाही फसायच नाही रोसायच नाही विकायचं स्वाभिमान नाही फसायच नाही रोसायच नाही विकायचं स्वाभिमान नाही फसायच नाही रोसायचं नाही विकायचं स्वाभिमान राष्ट्रहिता एम तू चॅनल ला सबस्क्राईब करा